नमस्कार, मी प्रेम मुन्ना फळे. आपण बघत आहे जनता की मीडिया न्यूज चॅनल मध्ये आपला स्वागत आहे. आज बघूया एक नजर.
जुन्या प्रस्तावाला निधी दिला आहे. जे जुने प्रस्ताव आमच्या जे आपले पूर्व आमदार होते त्यांना दिलेले आहेत, त्यांना नवीन कामं घेण्यापेक्षा जुने आमदार जुने काम पूर्ण करायचे असं सांगितलेलं आहे. नवीन आमदार जे निवडून आले आहेत त्यांना यावर्षी निधी दिला आहे आणि जुन्या आमदारांना जुन्या कामावर पैसे त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत. असा निर्णय आमच्या सरकारमध्ये झाला की जुन्या आमदारांनी आपल्या जुन्या प्रकल्पावर खर्च करून ते काम पूर्ण करायचे, नवीन जे आमदार आहेत त्यांना नवीन निधी द्यायचे.
सर, महायुती सरकार सर
उद्धव उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेने एका मंदिरात जाऊन देवाला गाऱ्हाणं घातलेला आहे का मुंबईचा महापौर यंदाचा जो आहे तो शिवसेनेचा होत्या. दोन हजार बारा मध्ये जाऊन त्यांनी त्याच मंदिरात घातलं, त्या सुनील प्रभू हे महापौर झाले.
असं आहे, परमेश्वराला गाराणं सांगणे, परमेश्वरासमोर नतमस्तक होऊन विजयाकरता संकल्प करणे हे ठीकच आहे, पण निवडून आल्यावर मात्र देवाला विसरणे आणि जनतेला विसरणे ही पद्धत योग्य नाही. उद्धव ठाकरे नेमके निवडून आल्यानंतर देवाला विसरतात आणि जनतेला विसरतात. चाळीस वर्ष महानगरपालिकेला सरकार होती, महापौर तुमचा होता, तेव्हा तुम्ही लोकांना विसरले. आणि एवढंच काय, गणेशच्या स्थापनेच्या वेळी गणेश मंडळांना त्रास देण्याचं कार्य, कोरोनाच्या काळामध्ये गणपती किती फुटाचा ठेवायचा, म्हणजे तो दोन फुटाचा ठेवायचा, तीन फुटाचा ठेवायचा, इथपर्यंत तुमचं सरकार गेलं. म्हणजे मग देवालाही सोडायचं नाही निवडून आल्यावर, जनतेलाही सोडायचं नाही. धार्मिक व्यवस्थेबद्दल तुम्ही त्या ठिकाणी ज्या कारवाया केल्या त्या कारवाया महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं.
सर मा
आणि आणि जेव्हा जनतेने निवडून दिलं तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं. म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला गाराणं घालायचं आणि निवडून आला मात्र लोकशाहीला काळीमा फासणारे काम करायचे, देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी सोडायचे, हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकेल मला माहित नाही, पण मला हे निश्चित माहित आहे एकावन्न टक्के मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे.
सर महायुती सरकारने एक मिनिट एक सर
ते म्हणतात महापौर आमचाच होईल, ते म्हणतात महापौर आमचाच होईल.
चाळीस वर्ष महापौर दिला ना मुंबईच्या जनतेने, तुम्ही विसरले जनतेला, तुम्ही देवाला विसरले, देवस्थानं त्या ठिकाणी तोडून टाकले.
सर सर पूर्ण देशाचा.
त्यामुळं मला या ठिकाणी विस्तृत मांडता येईल उद्धव ठाकरेंचे कारनामे, देव देशाच्या कार्याकरता विरोधात केलेले कामं, किती किती मंदिरं तोडले, काय काय त्या ठिकाणी निर्णय घेतले, त्या ठिकाणी साधू संतांवर कसे कसे अन्याय झाले हेही मांडता येईल.
ये मोबाईल थोड़ा साइड में करो ना, मोबाईल थोड़ा साइड में.
पण मला असं वाटतं आता तो वेळ नाही आहे, योग्य वेळी मांडू. पण निश्चितपणे निवडून आल्यावर उद्धव ठाकरेजींनी धर्माच्या विरुद्ध काम केलं आणि जनतेच्या विरुद्ध काम केलं.
सर, महायुती सरकारने महायुती सरकारने पत्र महायुती सरकारने पत्रकार आर्थिक
सातारा डॉक्टर मृत्यू प्रकरणात वळसे पाटलांनी संभाव्य निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत, काय वाटतं सर? वळसे पाटलांनी
असा अंदाज केला असेल. आपण सांगतो की बाबा ज्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे निवडणूक आयोगाची, प्रभाग रचना आली, आरक्षण झाले, मतदार याद्या आल्या, त्यावरून असं वाटतं की निवडणुका यावेळी होतील, तसे वळसे पाटील बोलले असतील. त्यामुळे एवढं त्याला काही हे नाही. निवडणूक आयोग आपला तारखा घोषित करतील. वळसे पाटील जे बोलले असतील ते अंदाजावर बोलले असतील की प्रभाग रचना झाली आहे, मतदार यादी आली आहे, आता निवडणुका एक लागू शकतात. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये अंदाज बांधला असेल. निवडणूक आयोगाच्या तारखे घोषित करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला
सर महायुती महायुती सरकारने महायुती सरकारने आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली.
शंभूराज देसाई यांनी म्हटलं आहे शंभूराज देसाई यांनी म्हटलंय का शिवसैनिकांना त्रास दिला तर आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा.
आहे. कोणीच त्रास असा आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आहे, खरं आहे. शिवसैनिकाला कोणी त्रास दिला तर शंभूराजे काही झोपा काढतील का? ते तर कारवाई करतीलच. शेवटी त्यांचा पक्ष त्यांना सांभाळायचा आहे. शंभूराजेचं म्हणणं असं आहे की बाबा शिवसैनिकाला त्रास झाला तर आम्ही सोडणार नाही, बरोबर आहे. ते शिवसैनिकाला त्रास होईल ते झोपा थोडी काढतील, भाजपाला त्रास होईल तर मी झोपा थोडी काढेल. शेवटी आपापला पक्षाला मजबूत करणे आपली जबाबदारी आहे.
सर, महायुती सरकारने आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली.
सातारा डॉक्टर आत्महत्या प्रकरणात अंधारे यांनी म्हटलं आहे की एस I T नेमली नाही, देखरेखीसाठी माणूस नेमला आहे अंधारे यांची.
आमदारांना या त्या ठिकाणी आमचे प्रवक्ते बोलतील.
भाऊ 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 भाऊ
भाऊ, महायुती सरकारने पत्रकार आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली होती, तर या विधानसभा अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनात त्यांची नियुक्ती देईल का?
काय
पत्रकार आर्थिक विकास महामंडळाची नियुक्ती देईल का या अधिवेशनामध्ये?
मी जरा तपासून घेतो काय काय परिस्थिती आहे.
भाऊ भाऊ बेसा पिंपळाचा विकास काँग्रेसनेच केलाय असे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आता कुठं दीड वर्षापूर्वी निवडून आलाय श्यामकुमार बर्वे. बेसा बेलतरोडीचा विकास मागच्या बत्तीस वर्षापासून सुरू आहे. त्यांना माहिती नाही बेसा बेलतरोडीच्या गल्ल्या. मागच्या पंचवीस वर्षापासून मी आमदार आहे. त्यामुळे त्यांनी जरा दीड वर्षात काय केलं हे सांगितलं पाहिजे. पंचवीस वर्षाच्या बेसा बेलतरोडीच्या विकास गाथेवर जरा चर्चा सांगितलं ना तर त्यांना माहिती नाही कुठली गल्ली, कुठला रस्ता, कुठलं पाणी, कुठलं काय. बेसा बेलतरोडीचा विकास हा सर्वश्रुत आहे, तो भारतीय जनता पार्टीनेच केला आहे. खळी न खळी, रस्ता न रस्ता, पोल न पोल, पाणी नी पाणी त्या गावाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पोहोचवले आहे. श्यामपूर श्यामकुमार बर्वे आता दीड वर्षात निवडून आले, त्यांना काही माहिती नाही, ते जरा राजकीय बोलतायत.
सर हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे, आर एस एस के महासचिव दत्तात्रेय होसबोले ने कहा है कि केंद्र सरकार को देश में बढ़ते जनसंख्या असंतुलन को रोकने के लिए जल्दी से एक ठो, ठोस जनसंख्या नीति बनानी चाहिए.
भाई, जो बोला है मुझे देखना पड़ेगा क्या बोला है, ऐसी वक्त के ऊपर बात नहीं हो सकती.
रायगडमध्ये अजित पवार गट आणि उबाठा एकत्र लढण्याची शक्यता वाटते.
रायगडमध्ये कार्यकर्ते बोलतील.
शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. नोट चोरी, नोट चोरी, नोट चोरी, नोट चोरी
सर, माझा एक प्रश्न आहे.
अरे बस, झाले झाले.
थांबली, नोट चोरी थांबली, वोट चोरी करताय.
थांबव ना भाऊ, काहून?
नोट चोरी थांबली म्हणून वोट चोरीचा मुद्दा समोर केला असं फडणवीस म्हणाले होते आणि काल मोर्चा झाला.
मी कालच बोललो याच्यावर, मी मोर्चावर कालच बोललो आहे. या.
सर सर एक माझा मोर्चा में.